आज संपूर्ण पाचोरा शहरामध्ये एक ग्रुप आपल्याला दिसत आहे की तो स्वच्छता अभियान राबवत आहे. त्या संदर्भात आपण विचारणा केल्यानंतर ते सेवेकरी आपल्याला त्याबद्दलची माहिती देत आहेत.
आदरणीय तीर्थस्वरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा स्वच्छता मोहीम पाचोरा शहरामध्ये राबवण्यात येत आहे. सर्व पाचोरा तालुक्यामध्ये, प्रॉपर शहरामध्ये ही मोहीम दरवर्षाप्रमाणे राबवली जाते आणि सर्व सेवेकरी या ठिकाणी निःशुल्कपणे आपलं कार्य देत असतात.
एकूण किती सेवेकरी असतील आपल्या पाचोरा तालुक्यामध्ये आपण सेवा राबवताय ती?
जवळपास पाचोऱ्यामध्ये 300च्या वरती, 300-400च्या जवळपास सेवेकरी आहेत.
त्याच्या 5 टीमा केलेल्या आहेत आणि
आता याच्यामध्ये 5 टीमा आम्ही केलेल्या आहेत. प्रत्येक वार्डामध्ये किंवा प्रत्येक रस्त्याला वेगवेगळ्या टीमा पाठवलेल्या आहेत. जो कचरा आतापर्यंत काढलेला नाही तो कचरा काढण्याचं कार्य आमचे हे सर्व सेवक करत आहेत.